नमस्कार.
नमस्कार.
लोकराज न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर, आपली काय समस्या?
मी प्रदीप कुमार भाऊसाहेब शिंदे, शेलगाव व्हळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझ्या दारापुढे विश्वनाथ सूर्यभान होळे त्यांनी शेड अतिक्रमण केलेलं आहे, रोडवर अतिक्रमण केलेलं आहे. मला जायला यायला रोड नाही. मग आता 16 तारखेपासून शाळा चालू होत आहे. तिथं कंप्लेंट दाखल तालुका पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केलेली आहे. बीडीओ साहेबाला बी निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार साहेबाला बी निवेदन दिलेलं आहे, ग्रामपंचायतला बी निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायत गावात कुणीही दखल घेत नाही ती माझी, कारण मला जायला यायला रोड नाही. अख्ख्या गावाचं पाणी माझ्या दारापुढं सगळं येत आहे. आत्ताही मला जायला यायला बाहेर चान्स नाही, सगळे कोण पॅक केलेलं आहे. आणि ती आरेरवीची भाषा करते, ती मला शिवीगाळ करते, ती कोण काय करते.
तुम्हाला कुणाचं पाठबळ नाही का?
मी अत्यंत गरीब आहे, मला कोणाचं पाठबळ नाही. मला हा, मी अत्यंत हे मला आरेरवीची भाषा करते ती, शिवीगाळ करते ती.
तुम्ही एकटेच आहे? उद्या जर काय बरं वाईट झालं तर?
ह्यांच्यावर गुन्हा दाखल मी सगळ्यावरच करणार आहे. हा, मला ह्यांनी आता मला 16 तारखेपासून शाळा चालू होत्या, तरी बी लेकरांना जायला नाही. गुडघे इतकं चिखल आहे माझ्या दारापुढं. आता बी यांनी पॅक करून सगळं टाकलेले आहे. मी जायचं इथं कुठं नाही. यांनी मला बीडीओ साहेबांना, विस्तार अधिकाऱ्यांना, तलाठी साहेबांना, मला सगळ्यांनी मला रोड करून कुठं तरी द्यावा.
काही ना काही मार्ग काढून दिल्याशिवाय मार्ग नाही.
माझ्या उतार्यावर मला रोड आहे, गावकोस रस्ता आहे, पूर्ण रस्ता आहे. मला ती माझ्या उतारा बघून मला रोड द्यावा. ती गावात सगळ्या दंडपशाही करते ती, त्यांना ती म्हणतात आमची जागा आहे, ती सगळं दंडपशाही गावात त्यांची चालू आहे.
उद्या जर त्यांनी तक्रार दाखल नाही केली तर पुढचं?
पुढे मी सगळ्यावर गुन्हा दाखल करणार आहे. मी उपोषणाला बीडीओ साहेबासमोर तिथे जाऊन लेकरा बायको सहित मी बसणार आहे उपोषणाला 2-4 दिवसात.
उद्या जर काय झाले जिम्मेदार तर सगळं?
ती बरोबर ते सरकारवर आणि बीडीओ साहेबावर आणि ग्रामपंचायतीवर राहणार आहे.
ठीक, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुमच्या समस्येचं मार्गदर्शन होणारच आहे. ठीक आहे. लोकराज न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत.